Hello friends, welcome back to our channel. आपण इंग्रजी बोलायला शिकतोय आणि यासाठी आपण ग्रामर शिकतो आहोत. पण जर आपण थेट इंग्रजी डेफिनेशन वाचली तर ती थोडी अवघड वाटते, बरोबर ना? म्हणूनच आज आपण आधी ती मराठीत समजून घेऊ आणि मग इंग्रजीत डेफिनेशन बघू. So friends, let's start. Helping verb. Helping verb म्हणजे काय? Marathi plus English. Helping verb, सहाय्यक क्रियापद म्हणजे जे मुख्य क्रियापदाला, मेन वर्बला मदत करतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी ते वापरले जातात. फ्रेंड्स, आता आपण इंग्लिशमध्ये डेफिनेशन बघूया. A helping verb. Helping verb, also called auxiliary verb, is verb that helps the main verb to express time, tense, voice, mood or condition in a sentence. तर फ्रेंड्स, हेल्पिंग वर्ब मुख्य दोन प्रकारचे असतात: Primary helping verb, modal helping verb. हे दोन्ही टाईप्स इंग्रजी बोलण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, पण एकदम दोन्ही टाईप्स पाहिले तर गोंधळ होईल. म्हणून आज आपण पहिला प्रकार प्रायमरी हेल्पिंग वर्ब्स पाहणार आहोत. यात येतात Be verbs: am, is, are, was, were. Have verbs: has, have, had आणि do verbs: do, does, did. हे सगळे मेन वर्बला मदत करतात आणि कधी कधी स्वतःच मेन वर्ब म्हणून वापरली जातात. तर फ्रेंड्स, प्रायमरी हेल्पिंग वर्ब्समध्ये देखील तीन गट येतात: Be verbs, have verbs, do verbs. तर आज आपण फक्त पहिला गट बी वर्ब्स बघणार आहोत. फ्रेंड्स, चला तर मग सुरुवात करूया. बी वर्ब्स म्हणजे काय? बी वर्ब्स म्हणजे क्रियापदे जे सेंटेन्समध्ये स्थिती, असण्याची अवस्था किंवा चालू असलेली क्रिया दाखवतात ते. उदाहरणार्थ, ॲम आहे, इज आहे, वॉज होता, होती, वेअर होतो, होत्या. हे सगळे बी वर्ब्स आहेत. बी वर्बचा वापर आपण टेन्स शिकल्यावर नीट बघणार आहोत, कारण सगळं एकत्र करून आपल्याला कन्फ्यूज नाही व्हायचं. ग्रामर खूप इझी आहे जर आपण स्टेप बाय स्टेप गेलो तर, पण काही वेळा सारे रूल्स एकत्र शिकवले की कन्फ्यूज होतो.
फ्रेंड्स, तुम्हाला पण असे वाटते का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. So keep learning and keep watching. Thank you. Video आवडला असेल किंवा मग हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.